ती करतो नाही
हा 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 हो, तिच्या वागण्याने करतो. हा, बरं चला, बरं घ्या ना पुढे सांगतो.
करत नाही.
हा
बंधू बंधू वैराकार वाढवा वया मुख्य साचार, स्त्री संघाचा बडीवार वेगळा चार सुयदासी.
हा महाराज अस्त्र त्या ठिकाणी लक्ष्मण बंधूला एक म्हणायचे, महाराज अस्त्र स्त्री अस्त्र त्या ठिकाणी इतकं अस्त्र स्त्रीचं मुख अस्त्र त्या ठिकाणी या मुखानं अस्त्र इतकं बोलते की महाराज आपण दिलेला जन्म दिलेला मुलगा सुद्धा अस्त्र मातेचा त्याग अस्त्र करतो. कशामुळे? हिच्या अस्त्र बोलण्यानं, हिच्या अस्त्र वागण्यानं अस्त्र होतो. पुन्हा महाराज इतक्या अवघडची गोष्ट आहे का? नाही म्हणणारे महाराज अस्त्र त्या ठिकाणी सखे बंधू अस्त्र त्या ठिकाणी, पण महाराज अस्त्र दोन घरच्या दोन अस्त्र त्या ठिकाणी येतात आणि दोन्ही भावामध्ये महाराज अस्त्र त्या ठिकाणी कलह लावून देतात आणि वायलं महाराज अस्त्र त्या ठिकाणी ठेवतात.
तुम्हाला सांगते वेगळं निघाल वेगळं निघून संसार. नाथ मारलं नाथ मारलं भारुडले भारी केलं.
अशा रीतीनं अस्त्र स्त्रीचं स्त्रीचं महाराज अस्त्र त्या ठिकाणी कार्य आहे. असं अस्त्र त्या ठिकाणी कोणाचं? आमच्या अस्त्र लक्ष्मण बंधूचं म्हणणं येऊ लागलं.
आणि बोले नित्य नित्य निष्पाप, तो त्वा छळोनिया श्रीराम प्रताप, मजवरी घालीसी अभिशाप हे महापाप जानकी.
हो, आणि तेव्हा माता सीतेला अस्त्र हात जोडलेले, माता सीते मी अस्त्र त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राची मनोभावाना अस्त्र त्या ठिकाणी सेवा करतो. मी अस्त्र त्या ठिकाणी फक्त प्रभू रामचंद्राची सेवा घडावी म्हणून राज्याचा त्याग केला, पत्नीचा त्याग केला, सर्वांचा त्याग करून वनामध्ये अस्त्र त्या ठिकाणी आलो. पण तुम्ही महाराज अस्त्र एवढं मला अस्त्र दूषण लावलं, मला अस्त्र त्या ठिकाणी बोलण्याचं पाप अस्त्र तुमच्या हातून महाराज अस्त्र तुम्ही घडवलं, असं म्हणणं अस्त्र आमच्या लक्ष्मण बंधूचं येऊ लागलं.
चालोनी मर्यादा धर्मागळा, स्त्रिया होती चमखळा, ते व्याजी देखील डोळा जनक बाळा अभिशापे.
हो, आणि काय म्हणून लागले महाराज अस्त्र? आज पाहिलं महाराज अस्त्र मी खरंच अस्त्र स्त्री अस्त्र त्या ठिकाणी किती वाचन अस्त्र त्या ठिकाणी पाप करतात किंवा अस्त्र किती जणांना दुःख अस्त्र देतात. आधी ऐकलं होतं की स्त्रिया असं असं करतात, तसं तसं करतात, स्त्रियाच्या बोलण्यानं हे होतं ते होतं. पण जेव्हा माता सीता मला बोलल्या ना, आज प्रत्यक्षात मी अस्त्र त्याचा अनुभव घेतला की या अस्त्र स्त्रिया किती दुःख देतात किंवा विनाकारण अस्त्र कोणाला किती नाव ठेवतात, हे आज प्रत्यक्षात मी पाहिलं. असं म्हणणं अस्त्र त्या ठिकाणी कोणाचं लक्ष्मण बंधूचं येऊ लागलं.
मज तुझ साक्ष येथे ऐकता ती समस्त भूते, उल्लंघावया श्रीरामाज्ञा ते अभिशापोक्ते मज छळिले.
हो, आणि काय म्हणून लागले महाराज अस्त्र त्या ठिकाणी तुम्ही माझं अस्त्र छळण केलं म्हणून लागले. मला प्रभू रामचंद्राने एक अस्त्र कार्य दिलं, मला अस्त्र कार्य दिलं आणि ते उल्लंघन अस्त्र करायचं नाही. प्रभू रामचंद्राची आज्ञा मला मला महाराज अस्त्र त्या ठिकाणी मोडायची नाही. पण तुम्ही मला असणार प्रभू रामचंद्रानं जी काही मर्यादा दिली, जे काही काम सांगितलं ते अस्त्र त्या ठिकाणी मोडण्याचं काम किंवा मर्यादा ओलांडण्याचं काम अस्त्र तुम्ही त्या ठिकाणी माझ्या हातून करून घेतात. हे अस्त्र त्या ठिकाणी तुम्ही पाप करता आणि तुम्हाला हे पाप अस्त्र त्या ठिकाणी भोगावं लागेल, असं अस्त्र आमच्या लक्ष्मण बंधूचं म्हणणं माता सीतेला येऊ लागलं.
तुझ सांडुनी वनांतरी तिळभरी ज्ञान व्हावे दुरी, हे श्रीरामाज्ञा वंदिता श्री नाना परित्वा छळिले माते.
हो, आणि काय म्हणून लागले महाराज अस्त्र, प्रभू रामचंद्रानं मला अस्त्र त्या ठिकाणी जाते वेळी सांगितले, लक्ष्मणा एकदा सांगितलं नाही महाराज अस्त्र, तीनदा तीनदा म्हणून लागले, पुन्हा पुन्हा म्हणून लागले, लक्ष्मणा ऐक बरं, सीतेला एकलं सोडू नको, लक्ष्मणा ऐक बरं, सीतेला एकलं एकलं सोडू नको, असं कित्येक बाऱ्या पुन्हा पुन्हा मला प्रभू रामचंद्रानं सांगितलं. पण तुम्ही मला इतकं कठोर बोललात, इतके अस्त्र वाघबाण तुम्ही अस्त्र माझ्यावरती चालवले की मी अस्त्र ते प्रभू रामचंद्राचे शब्द विसरून ती असणारी आज्ञा महाराज अस्त्र न पाळता आज्ञा अस्त्र मोडण्याला भाग तुम्ही अस्त्र मला करता, असं म्हणणं अस्त्र त्या ठिकाणी आमच्या माता सीतेचं येऊ लागलं.
त्वा मज घालता अभिशाप तुझे तुझ फळेल पाप. श्रीराम न भेटे सद्रूप भोगिसी संताप शन्मास.
हो, आणि म्हणून मग म्हणून आले महाराज अस्त्र त्या ठिकाणी तुम्ही काय केलं, मला अस्त्र मर्यादा ओलांडायला लावल्या. इतकं अस्त्र सज्जनाचं अंतःकरण आहे महाराज अस्त्र, मनामध्ये तिळभर सुद्धा पाप नाही. एकच अस्त्र त्या ठिकाणी मनामध्ये इच्छा होती की प्रभू रामचंद्राची सेवा करायची, तीच करण्यासाठी आलो, पण तुम्ही अस्त्र माझं अंतःकरण इतकं दुखवलं इतकं दुखवलं की माझा देहाचा त्याग करण्याचा विचार माझ्या मनामध्ये अस्त्र त्या ठिकाणी आला. पण तुम्ही अस्त्र इतकं कठोर बोललात ना, एका चांगल्या अस्त्र अंतःकरणाच्या व्यक्तीला अस्त्र दुःख देण्याचं काम केलं ना, मग तुम्हाला इथून पुढे प्रभू रामचंद्राची गाठ अस्त्र पडणार नाही. तुम्हाला इथून पुढे अस्त्र वियोग महाराज अस्त्र प्रभू रामचंद्राचा होईल. तुम्ही प्रभू रामचंद्रापासून दूर अस्त्र त्या ठिकाणी जाताना एका संताचे महाराज अस्त्र, एका भक्ताचे असणारे वाक्य महाराज अस्त्र कोणाला, आमच्या माता सीतेला अस्त्र लक्ष्मण बंधूचं म्हणणं येऊ लागलं.
तू जननी मी अपत्य हा तव माझा दृढ भावार्थ. तुझा तुझ फळेल वचनार्थ ती अनर्थ पावशील.
हो, काय म्हणून लागले महाराज अस्त्र, तुम्ही म्हणताना जसं तुम्ही म्हणलं की तुम्ही मला, मी अस्त्र तुम्हाला माता अस्त्र म्हणत होतो, मी अस्त्र तुमचा बालक हे माझ्या मनामध्ये अस्त्र त्या ठिकाणी होतं, पण तुम्ही अस्त्र इतके कठोर वचन अस्त्र बोललात ना, जे बोललात ना तुमचं फळ तुम्हाला अस्त्र त्या ठिकाणी भोगावं लागल, याचं फळ तुम्हाला निश्चित रूपाने अस्त्र त्या ठिकाणी भेटेल, म्हणणं आमच्या लक्ष्मण बंधूचं येऊ लागलं.
मी अपत्य तू जननी हा सद्भाव माझे मनी. तरी राम भेटे मृगवधोनी द्वंद्व बंधनी निर्मुक्त.
हो, आणि काय म्हणून लागले महाराज अस्त्र, तुमचं बोलणं खोटं आहे, तुम्हाला राम भेटणार नाहीत, आणि माझं म्हणणं जर खरंच असणार त्या ठिकाणी सत्य असेल, त्या ठिकाणी अस्त्र मी जर खरंच बोलत असेल, तुम्हाला माता जर म्हणत असेल, मी तुमचा बालक आहे हे जर माझ्या मनामध्ये असेल ना, मला अस्त्र त्या ठिकाणी राम अस्त्र त्या ठिकाणी कशाला हरणाला मारणार माराय मारण्यासाठी असणारे गेले ना, त्यांची माझी अस्त्र भेट होईल. आणि तुमचं अस्त्र जे काही खोटं तुम्ही बोललात, माझं अंतःकरण दुखवलं ना, मला राम भेटतील पण तुम्हाला असणार इथून पुढे राम भेटणार नाही, तुम्हाला रामाचं दर्शन असणार त्या ठिकाणी होणार नाहीये. हे माझे अस्त्र महत्वाक्य किंवा माझा अस्त्र त्या ठिकाणी तुम्हाला शाप आहे असं म्हणणं आमच्या लक्ष्मण बंधूचं येऊ लागलं.
रामाज्ञेचे रक्षण तुझ पाशी होतो जाण. म्या केली वनाभिगमन राक्षस हरण तुझ करतील.
हो, आणि काय म्हणून लागले महाराज अस्त्र, मी इथं थांबलो फुकट थांबलो नाही, माझ्या भावाची असणारी आज्ञा आहे.
माझ्या भावाची असणारी आज्ञा की सीताचं अस्त्र त्या ठिकाणी रक्षण रक्षण अस्त्र लक्ष्मणा तू अस्त्र त्या ठिकाणी कर, मग अस्त्र त्या ठिकाणी काय होईल, तुम्ही इतकं बोलला ना, मग मी अस्त्र प्रभू रामचंद्राकडे अस्त्र त्या ठिकाणी जाईल, मी इथून गेल्यानंतर तुम्ही तुमचं अस्त्र त्या ठिकाणी राक्षस हरण करतील, तुम्हाला अस्त्र त्या ठिकाणी पळवून नेतील, असं म्हणणं आमच्या अस्त्र लक्ष्मण बंधूचं येऊ लागलं.
पुढे श्रीरामाची द्रष्टा दृष्टी, सहसा तुझसे न होईल भेटी, सोशिल्या विघ्नाची कोटी, श्रीराम दृष्टी न देखसी तू.
हो, काय म्हणून महाराज अस्त्र त्या, त्या ठिकाणी इथून पुढे अस्त्र तुम्हाला प्रभू रामचंद्र बघण्यासाठी अस्त्र मिळणार नाही, इथून पुढे अस्त्र तुम्हाला दृष्टी दृष्टी दृष्ट महाराज अस्त्र त्या ठिकाणी एकमेकाला अस्त्र बघण्यासाठी मिळणार नाही. तुम्हाला इतके कोट्यानुकोटी पाप महाराज अस्त्र त्या ठिकाणी भेटतील भेटतील, तुम्ही इतकं महाराज अस्त्र कष्ट त्या ठिकाणी भोगताना इतकी वेदना तुम्हाला अस्त्र होत्याल, पण प्रभू रामचंद्राचं दर्शन तुम्हाला त्या ठिकाणी होणार नाहीये, असं म्हणणं आमच्या लक्ष्मण बंधूचं येऊ लागलं.
तुझ सांडूनिया निर्बंधन, माझे न करवेची गमन, माझे निज सत्व संपूर्ण रक्ष संरक्षण तुझ असो.
हो, आणि माता लक्ष्मण बंधू हात जोडलाले माता सीतेला, माते तुमचा अस्त्र बोलणं ऐकून मला अस्त्र इथून जाऊ वाटत नाही, तरी पण अस्त्र त्या ठिकाणी जातो, पण महाराज माझं एक सत्व आहे म्हणून आले, एक सत्व अस्त्र त्या ठिकाणी मी धारण केलेलं आहे, आणि खरंच अस्त्र त्या सत्वामध्ये जर तप असेल तर मी ते सत्व अस्त्र तुम्हाला रक्षणार्थ इथं इथं अस्त्र त्या ठिकाणी ठेवतो, आणि त्या सत्वाच्या बळावरती अस्त्र मी जरी गेलो तरी तुमचं अस्त्र त्या ठिकाणी रक्षण होईल. मी जर खरंच अस्त्र त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राची निश्चिम अस्त्र त्या प्रभू रामचंद्राला सर्वस्व म्हणून सर्व सुखाचा त्याग करून जर रामाची सेवा करण्यासाठी जर आलो असेल तर माझं जे सत्व आहे त्या सत्वाने तुमचं अस्त्र त्या ठिकाणी रक्षण होईल, आणि ते सत्व मी अस्त्र तुम्हाला रक्षणार्थ ठेवतो, असं म्हणणं अस्त्र आमच्या लक्ष्मण बंधूचं येऊ लागलं.
तू न मानसी माझा भाव, मज पुसेल श्रीराम राव, त्या लागी रक्षण निर्वाहो करोनी पाहो मी जातो.
हो, आणि त्या ठिकाणी अस्त्र काय म्हणून आले महाराज अस्त्र तुम्ही त्या ठिकाणी मला अस्त्र त्या ठिकाणी बोललात, मला सुद्धा प्रभू रामचंद्राकडे अस्त्र त्या ठिकाणी जाऊ वाटणं, पण तितकं करून सुद्धा महाराज अस्त्र मी त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राकडे जाईल, प्रभू रामचंद्र मान्य करणार नाहीत. लक्ष्मणा किती जरी तुला सीतानं त्या ठिकाणी बोलली तरी तू सोडून यायला नाही पाहिजे होतं, तरी पण म्हणून आले मी आता माझ्या सामर्थ्यावर असणार तुमचं रक्षण, मी जरी गेलो तरी तुमचं रक्षण करण्यासाठी काहीतरी असतं इथं काय करतो सुरक्षा अस्त्र देऊन जातो, म्हणणं आमच्या लक्ष्मण बंधूच.
श्रीरामाचा निज सखा निर्विकल्प शुद्ध नेटका, तरी तरी हे माझी मर्यादा देखा ब्रह्मा दिका नुलंगवी.
हो, महाराज अस्त्र त्या ठिकाणी काय म्हणून आले, मी असताना त्या ठिकाणी खरंच जर प्रभू रामचंद्राचा बंधू आणि प्रभू रामचंद्राला जर माझं जीवन किंवा अस्त्र मी प्रभू रामचंद्राची सेवा करण्यासाठी जर आलो असलो तर महाराज अस्त्र एक रेस महाराज अस्त्र त्या ठिकाणी ओढील आणि अशी रेख ओढील म्हणून आले की ही अस्त्र त्या ठिकाणी पा-, सप्त पाताळ आणि सप्त स्वर्ग महाराज अस्त्र त्या ठिकाणी असल. ब्रह्मदेव जरी साक्षात आले तरी ती रेषा अस्त्र ओलांडू शकणार नाहीत, एवढं सामर्थ्य अस्त्र तिच्यामध्ये असल आणि अशी रेष मी अस्त्र त्या ठिकाणी मारून जातो असं म्हणणं लक्ष्मण बंधूचं येऊ लागलं.
माझे मर्यादाची रेखा करी काळाशी अटक देखा, तेथे राक्षसा पैरंका किवी आवांका करवेल.
हो, आणि काय म्हणून आले पुन्हा अस्त्र सांगू लागले की माते मी जी महाराज अस्त्र रेस मारणार आहे ती असताना त्या ठिकाणी रेस कशी असणार आहे म्हणून लागली, ही कळी काळ जरी आलं तरी कळी काळाला ही रेस ओलांडता असताना त्या ठिकाणी येणार नाही. माझी असणारी लक्ष्मण मर्यादेची असणारी ती रेस आहे आणि त्या रेषेला कोणीच उल्लंघन करू शकणार नाही. राक्षस तर महाराज बापुडे असले त्या पुढे असतील असं म्हणणं असताना आमच्या लक्ष्मण बंधूचं येऊ लागलं.
राक्षसा न करवे हरण ऐसी ठेविले निजरक्षण, तुआ पाळावे एवढे वचन रेखा उल्लंघन न करवे.
हो, मी असताना त्या ठिकाणी रेस महाराज असताना मारली म्हणून आले, या असताना आपल्या पंचवटीला महाराज असताना त्या ठिकाणी रेस ओढली. फक्त तुम्ही एवढंच करा, राक्षस आतमध्ये रेषेच्या आत असताना त्या ठिकाणी येणार नाहीत, पण तुम्ही कृपा एक अस्त्र त्या ठिकाणी करा की लक्ष्मण रेख अस्त्र तुम्ही उल्लंघन अस्त्र करू नका, लक्ष्मण रेखेच्या बाहेर अस्त्र तुम्ही येऊ नका.